शिक्षणाच्या गुणवत्तेत वाढ आणि पालक शिक्षक यांच्यात समन्वय वाढण्यासाठी सातपूर मनपा शाळा क्रमांक सव्वीस, तीस आणि एकतीस मध्ये पालक शिक्षक संवाद महाअभियान मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमाला पालक, विद्यार्थी, शिक्षक आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्यांनी मोठ्या प्रमाणावर हजेरी लावली. या कार्यक्रमाची सुरुवात समाज सुधारक सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादनाने करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या शिक्षणाविषयक योगदानाचा गौरव करत विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर मार्गदर्शन केले. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापकांनी पालकांसमोर विद्यार्थ्यांच्या शिक्षणासंदर्भातील विविध उपक्रमाची माहिती दिली. शाळेतील सुविधा, शैक्षणिक उपक्रम, विद्यार्थ्यांच्या अडचणी, पालकांच्या अपेक्षा आणि शिक्षकांच्या जबाबदाऱ्या यावर मंथन करण्यात आले. पालकांनी विद्यार्थ्यांच्या शिक्षणात भक्कम साथ द्यावी, नियमितपणे शाळेतील उपक्रमात सहभागी व्हावे आणि शिक्षकांशी संवाद साधून मुलांच्या प्रगतीबाबत माहिती घ्यावे, असे आवाहन माजी नगरसेविका दीक्षा लोंढे यांनी केले आहे. कार्यक्रमाच्या शेवटी पालक आणि शिक्षकांनी शाळेच्या विकासासाठी एकत्र काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. संपूर्ण वातावरण संवादमय आणि सकारात्मक होतं. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शिक्षक, शिक्षक, कर्मचारी आणि पालकांनी मोलाचे योगदान दिले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा माजी नगरसेविका दीक्षा लोंढे, उपाध्यक्षा समाधान जगताप, उपाध्यक्ष सुरेंद्र लाहोरी, उपाध्यक्ष बाळासाहेब सोळशे, हिंदी शाळेचे केंद्र प्रमुख नितीन चौधरी, मराठी शाळेचे मुख्याध्यापक शरद रुमाले, उर्दू शाळेच्या मुख्याध्यापिका नसरीन खान, तसेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शेखर धुमाळ, दीपाली जाधव, भारती पगारे, वृषाली देवरे, आर्शिया खान, शाहिद बारशी यांनी केले. तसेच या कार्यक्रमामध्ये सहभाग विजय पाटील, ओंकार चौरे, धनलाल जगताप, कुंदना ठाकरे, जयश्री गांगुर्डे, स्वाती कदम, मीनाक्षी स्वामी, सतीश गोमासे, मालती मालपुरे, परवीन शेख, समीना शेख, अन्सारी नाजरा, नगमा शेख आदी उपस्थित होते.
आज मनपा शाळा सव्वीस, तीस, एकतीस या शाळेमध्ये पालक शिक्षक संवाद अभि महाअभियान हे आयोजित केलेलं आहे. माननीय श्री बी टी पाटील साहेब शिक्षण अधिकारी यांच्या संकल्पनेतून प्रत्येक शाळेमध्ये हा पालक शिक्षक संवाद अभियान हे सुरू केलेलं आहे, ज्यामध्ये आजचा दिवस त्याच्यामध्ये निवडलेला आहे. बरेचसे पालक हे तीनही शाळेंचे आज या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाला प्रतिसाद हा दिलेला आहे. यामध्ये बऱ्याचशा पालकांना काही अडचणी असतील किंवा शिक्षकांना पालकांपर्यंत काही माहिती पोहोचवायची असेल तर त्यासाठी हा मार्ग खरं तर पालक शिक्षक संवाद अभियान हा योग्य असा अभियान हे निवडलेला आहे, ज्यामध्ये आपण अ, पालकांना पालक हे अ, विचार विचारू शकतात की आपली शाळा खरोखर योग्य आहे का, या शाळेमध्ये कोणत्या कोणत्या सुविधा उपलब्ध आहेत, खरोखर आपला जो पाल्य आहे त्याला या सुविधा त्याच्यापर्यंत पोहोचत आहेत का, अ, किंवा अ, तो होमवर्क वेळेवर करतो आहे की, हे सुद्धा पालक आणि अ, शिक्षक यांना त्यां- त्यांच्यामधला संवाद होणे फार गरजेचं आहे. यापूर्वी फक्त आपापल्या क्लासरूममध्ये हा मेळावा होत असायचा. या अशा वेळेस बरेचसे पालक उपस्थित राहत नव्हते, पण आजच्या या महाअभियानामध्ये अ, अ, प्रत्येक पालक हा उपस्थित राहिलेला आहे. यामागे अ, श- अ, प्रत्येक शाळेचे मुख्याध्यापकांनी फार मेहनत घेऊन याला अ, या कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे. सगळ्या मुख्याध्यापकांचे मी आभार व्यक्त करते. मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल त्यांचे आभार मानते. धन्यवाद.
दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस आज अ, संपूर्ण महानगरपालिकेच्या शाळेमध्ये आदरणीय शिक्षणाधिकारी बी टी पाटील साहेब यांच्या प्रेरणेतून आणि मार्गदर्शनानुसार आपल्या या शाळेमध्ये मेगा पी टी एमचं आयोजन करण्यात आलेलं होतं. शाळा क्रमांक सव्वीस, तीस, एकतीस या तिन्ही शाळेतील हे अ, मेगा पी टी एमचं हे आयोजन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी शाळेच्या अ, माजी नगरसेविका सन्माननीय दीक्षाताई लोंढे, या शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष सुरेंद्र लाहोरी, अ, शाळा क्रमांक सव्वीसचे उपाध्यक्ष श्री समाधान जगताप, शाळा क्रमांक तीसचे सदस्य श्री सोमनाथ अ, बाळानाथ सोमने सोडसे, त्याचप्रमाणे तिन्ही शाळेचे पालक, तिन्ही शाळेतील मुख्याध्यापक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजचा हा कार्यक्रम म्हणजे विद्यार्थी आणि पालक या दोघांना सोबत घेऊन शाळेच्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा करावा यासाठी आयोजन केलेलं आहे. यापूर्वी या पालक सभा आम्ही वर्गस्तरावर किंवा शाळा स्तरावर घेत होतो, परंतु आदरणीय बी टी पाटील साहेब यांनी गेल्या दोन महिन्यापूर्वी अ, दिल्ली शाळेचा दौरा केला आणि त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हा पालकांशिवाय होऊ शकत नाही ही संकल्पना त्यांनी त्या ठिकाणून घेतली आणि त्या संकल्पनेच्या माध्यमातून आज संपूर्ण महानगरपालिकेच्या जवळपास शंभर शाळांमध्ये आज ह्या मेगा पी टी एमचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मेगा पी टी एमचं आयोजन करण्यासाठी आम्हाला या अ, मंडपाची, स्वागत कमानीची आणि संपूर्ण फर्निचरची व्यवस्था सन्माननीय लोंढे ताई यांच्या सहकार्यातून मिळाली. मी तिन्ही शाळेच्या वतीने सन्माननीय लोंढे परिवाराचं मनापासून स्वागत करतो आणि या ठिकाणी आपण सर्वजण आलात, आमच्या शाळेचं, आमच्या पालकांचं, विद्यार्थ्यांचं कौतुक केलं आणि उपस्थित राहून आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी केंद्र समन्वयक म्हणून अ, सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.